आता पूजा वगैरे उचलून घेतलेली आहे, तर जायची तयारी करते. गावाला जायचं आहे. तब्येत खराब आहे, पण आता काय जायचं, पूजा आहे म्हणून जायचं आहे. उरकते आता, पूजा उचलली आहे, बाहेरच नाश्ता करेन. चला उरकूया आता. आता सगळी कामं तर नाही काय केली, भांडी घासून घेतली ती. एक हंडा प्यायला भरला आहे, पोरी आल्यावर बघतील त्यांचं काय करायचं आहे. चला आता आपण निघूया. तिकीट वगैरे काढली आहे, स्टेशनला आलेलो आहे. आज जाणार आहे बसने पहिल्यांदा लई दिवस, 2 वर्ष झाले गेली नव्हती. आज चालले.
Local arrives on platform number
बघा, आता चालू झाली गाडी परत. तर बघा, सानपाड्याला उतरली आता, चालली आता गाडीला बसायला. ते या बघा सगळ्यांना नाश्ता करायला इडली घेतली आहे. आता गाडी बसायला, गाड्या नाही ना एसटी.
त्याला म्हटलं की ते नाही म्हणते.
एकटी कधीतरी जाते, जे लय अर्जंट असेल तर, नाही तर एकटी नाही जात मी कधीच. सहजासहजी नाही प्रवास करत एकटी, पण करायला लागतं कधी कधी. तर बघा, आता गाडी भेटली आपल्याला ST.
अरे मी काय म्हणत होतो,
सगळ्यांचं एक. तर बघा, आता आपण पुढं आलो पोचायला. आता शिरवळला उतरलोय आपण. रगडा पेटीस खाते आणि जाते घरी.
हा ना तिखट.
शिरवळमध्ये चालली आता, इकडे भेटते का बघू आपण, कारण की खायसाठी भूक लागलेली म्हणून इकडे उतरलेली. चला स्टँडला आपण. तर 5ची गाडी लागली, अजून टाईम आहे, थांबूया मग आपण. गर्दी किती आहे.
उभी राहून चालली. उतरले, आता चालली घरी. चालली आपली जमानं खाऊन पिऊन, चाय नाही पिली, रगडा खाल्ला आणि चालली. दम लागलाय. वाटलं एकटी प्रवास करेल का नाही विचार करत होती. लई दिवसाने एकटी प्रवास करत होती, माहिती का. मस्त झालं. बसाय बी सीट भेटलेली मस्त. सोबतीच्या होत्या त्या बी बोलत होत्या, बिनओळखीच्या होत्या तरी बी. व्हिडिओ बी बनवले तिथंच. आता जाऊ घरी.
एकटी चालीस?
हो.
कवर नाही.
चॉकलेट देऊ? ये इकडं. तर बघा, आमची तयारी चालू आहे इकडे भजी तळायची. ही बघा आमची परू. तो काय घेऊन चाललाय?
तुला काय झालं? तू?